अनुभव शेअर करतो, साक्षीच थोडक्यात. काय झालं की मागील काही 2 महिन्यापूर्वी माझी तब्येत खूप जास्त होती, वेट पण वाढलेलं होतं आणि ज्या वेळेला मी चालायचो, उंच जिना चढायचो, त्यावेळेला पायाला गोळे यायचे आणि थोडीशी दगदग केली की दम लागल्यासारखं व्हायचं. आणि या परिस्थितीमध्ये माझी मिसेस नेहमी माझ्या पोटाला हात लावून प्रार्थना करते, देवा हे कमी होते. आणि मी पण ते थोडंसं हसत घ्यायचो, परंतु या गोष्टीचा असा परिणाम झाला की त्यानंतर एक व्यक्तीची माझी भेट झाली आणि ते म्हटले की तुम्ही हेल्थसाठी प्रोडक्ट घ्या. आणि त्यावेळेला ती पहिली व्यक्ती होती, परंतु त्यांचं हर्बलचं प्रोडक्ट होतं. त्यांनी मला सांगितलं एवढे पैसे घालण्यापेक्षा आपण वर्कआउट करू, व्यायाम करून होईल. आणि मी 1.5 महिना वर्कआउट केला, परंतु त्या 1.5 महिन्यामध्ये फक्त 300 ते 400 ग्रॅम माझं वजन कमी झालं तेवढ्या दिवसामध्ये. म्हटलं नाही, प्रोटीन गरजेचं, त्याशिवाय आपला वेट लॉस होणार नाही. मग ते हर्बलवाले भेटले, मग त्यांच्याकडून म्हणजे अगोदरच भेटलेले होते, मग त्यांच्याकडून ते किट घेतली पहिल्यांदाच 5,000ची. आणि मी ते बघत होतो त्यावेळेला, त्यामध्ये वर्कआउट करत होतो आणि मी पाहिलं की ती किट पुढे वाढत चालत 15,000 पर्यंत जाते. म्हटलं ही फार पुढे जाते, कॉस्टली, आपल्याला शक्य नाही एवढं प्रोडक्ट घ्यायला आणि इतके दिवस टिकण्यासाठी. आणि त्यानंतर मग Modicare मध्ये आलं असतं, मागच्या वेळेला या ठिकाणी मीटिंग होती आणि त्यावेळेला गारडी सरांनी सांगितलं की अशा प्रकारे हेल्थचं प्रोडक्ट आहे, या ठिकाणी मशीन आणली होती आणि कोळेकर सरांनी देखील त्याबद्दल माहिती दिली. माझं पण त्या ठिकाणी त्या वेट चेक केलं आणि सांगितलं. आणि त्यावेळी मला समजलं की आपल्याकडे जे हेल्थची किट आहे ती त्यापेक्षा कमी किमतीमध्ये. म्हटलं मग हीच घेऊया, आपला फायदा होईल. आणि मग मी त्यानंतर ती किट घेतली. त्या किटमध्ये ऍक्च्युली त्यामध्ये 1-2 प्रोडक्ट त्यावेळी मी घेतले नव्हते, परंतु ती किट मला 3100 रुपयापर्यंत बसली, 2 प्रोडक्ट कमी असल्यामुळं. आणि मग ती मी वापरली आणि त्यानंतरच एक 8-10 दिवसांनी पुन्हा वेट चेक केलं, तर त्यावेळेला जो रिझल्ट आला होता 10व्या दिवशी, तर माझं जवळपास 3 किलो वेट लॉस झालेलं होतं. आणि त्यावेळेला मी हर्बलचं वापरलं, त्यावेळेला तो जवळपास मी 22, 23, 25 दिवस वापरलं आणि त्यावेळेला फक्त माझं 1200-1300 ग्रॅम वजन कमी झालं होतं. परंतु या 10व्या दिवशी ज्यावेळेला चेक केलं Modicareचे ते किट वापरून, तर 3 किलोचा रिझल्ट आला. म्हटलं एवढं भारी, इतकं चांगलं प्रोडक्ट आहे, मग हेच वापरायला हरकत नाही आणि तेच कंटिन्यू करत आहे. आणि म्हणून मला हे सांगायचं होतं की प्रोडक्ट जे आहे ते एकदम पॉवरफुल आहे. आज मी घरामध्ये काय असेल तर सरांकडून 2 जरी वस्तू मला कमी वाटलं की मी घेऊन घरी नेतो. माझा मुलगा तिकडं आळे फाट्याला आहे, तो म्हटला ते स्किनसाठी बॉडी लोशन पाहिजे, ते बॉडी लोशन त्या दिवशी मी सरांकडून घेऊन दिलं. तो कधीच आतापर्यंत त्यांनी पावडर वापरला नाही, तो म्हणायचा नाही, परंतु ज्यावेळेला त्यांनी ते पाहिलं की पावडर किती चांगला आहे, तो पण तो पावडर वापरायला लागला. आणि त्याचबरोबर साबण पण की जो एकदम चांगल्या प्रकारचा आहे, ज्यामध्ये कुठल्या प्रकारचं केमिकल नाही किंवा जे आपल्या शरीराला घातक नाही, जसं आताच पाटरे सरांनी सांगितलं की कसं त्यांना त्याचा अनुभव आला. आणि अशा प्रकारे एकदम पॉवरफुल प्रोडक्ट, एकदम चांगल्या क्वालिटीचे प्रोडक्ट आहेत आणि शिवाय इतक्या कमी रेटमध्ये की मार्केटमधल्या प्रोडक्टपेक्षाही कमी किमतीमध्ये आपल्याला ते परवडतात आणि म्हणून खूप चांगल्या प्रकारचे प्रोडक्ट, ज्याचा अनुभव मी गेल्या जवळपास 1-1.5 महिन्यापासून ते प्रोडक्ट वापरून घेत आहे, त्याबद्दलचा जो आनंद आहे तोही म्हटलं तुम्हा सर्वांना शेअर करू. मला विश्वास आहे की तुम्ही वापरत आहात, परंतु जे वापरत नाही तेही तुम्ही वापरून बघा आणि जे वापरले नाही आणि तेही वापरून त्याचा तुम्ही अनुभव घ्या की जेणेकरून त्याद्वारे आम्ही इतरांना शेअर करू शकतो आणि अशा प्रकारे आम्ही इतरांना आपला जो कॉन्फिडन्स आहे किंवा जो बिझनेस आम्हाला वाढायला पाहिजे किंवा जे काय आम्हाला गोष्टी पुढे वाढायच्या त्या त्याशिवाय वाढणार नाही, असं मी सांगून दोन शब्द या ठिकाणी.